आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. न्यायालयीन कर्मचाऱ्याचे बसमध्ये आकस्मिक निधन. भूम न्यायालयात कार्यरत असलेले कर्मचारी राजेंद्र गंगाधर पाटील, वय वर्ष 48, यांचे दिनांक 12 रोजी दुपारी प्रवासादरम्यान ST बसमध्ये आकस्मिक निधन झाले. ते न्यायालयात बिलीप या पदावर कार्यरत होते. त्यांच्या या दुर्दैवी निधनामुळे न्यायालय परिसरात तसेच त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्र पाटील हे काही दिवसांपासून आजारी होते. उपचारांसाठी बार्शी येथे गेले होते. ते परत भूमला जाण्यासाठी बार्शी कोरेगाव भूम ST bus क्रमांक MH 14 BT 1949मध्ये बस प्रवासादरम्यान भूम शहराच्या जवळ पोहोचत असताना त्यांची तब्येत अचानक बिघडली आणि बस प्रवासातच त्यांचे निधन झाले. भूम बस स्थानकावर पोहोचल्यानंतर सर्व प्रवासी खाली उतरले, मात्र राजेंद्र पाटील खाली उतरले नाही. त्यामुळे बस कर्मचाऱ्यांनी त्यांची हालचाल करून पाहिले, परंतु त्यांची कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. वैद्यकीय तपासणीअंती त्यांना मृत घोषित करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस कॉन्स्टेबल शबाना मुल्ला घटनास्थळी दाखल झाल्या. राजेंद्र पाटील यांच्या आकस्मिक निधनाचे वृत्त मिळताच भूम न्यायालयीन सर्व न्यायाधीश आणि वकील ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले. कर्तव्यदक्ष आणि मनमिळाऊ स्वभावामुळे ते न्यायालयात सर्वांना प्रिय होते. त्यांच्या निधनामुळे न्यायालयीन कर्मचाऱ्यांत आणि सहकाऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या अकाली जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर पसरला आहे.